सत्यलढाच्या ब्रॉडकास्ट या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. गेल्या अनेक दिवसापासून आपल्या अकोल्यामध्ये अर्चित चांडक नावाचे पोलीस अधीक्षक एक अकोल्याचे म्हणून इथं आलेले आहेत. त्यांच्या काळात आजपर्यंत गणपती उत्सव, कावड उत्सव याच्या आधीसुद्धा जे कार्यक्रम झाले ते अतिशय शांततेने पार पडले. विशेष म्हणजे त्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं की त्यांनी अतिक्रमणासाठी खूप चांगलं कार्य अकोल्यासाठी केलेलं आहे. अकोल्यामध्ये जेवढं काही अतिक्रमण बाहेर होते आतापर्यंतचे ते त्यांनी काढून दुसरीकडे आपल्या शिफ्ट केले, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करावं वाटते. परंतु काही हिंदू समाजाचे लोक आता अलीकडे या गणपती समाजामध्ये गणपती विसर्जनामध्ये जी घटना घडली त्या घटनेच्या विरोधात, त्या घटनेच्या निषेधार्थ पोलीस प्रशासनाकडे गेले होते आणि त्यांनी मागणीसुद्धा केली होती की तौशिफ नावाच्या या युवकाने जो हिंदू मुलीवर अत्याचार केला तो गेल्या 5 दिवसापासून फरार असल्यामुळे त्या पोलिसांच्या हातात अजून लागला नाही. पोलिसांना सहकार्य करण्याची भूमिका या हिंदू सकल हिंदू मराठा समाजाचे लोक, हिंदू सकल हिंदू मराठा समाजाचे लोक आहेत किंवा हिंदू समाज संस्थेचे काही लोक आहेत, काही आणखी राजकीय समाजाचे काही लोक आहेत, त्यांना मदत करू शकतात. त्यापैकी एक लखन भाऊ आपल्यासोबत इथं आलेले आहेत. लखन भैया हे खूप सामाजिक कार्य करतात आणि त्यांचं असं म्हणणं आहे की या बाबतीत आम्ही पोलीस प्रशासनाला सुद्धा मदत करू, परंतु त्यांचं काहीतरी वेगळं म्हणणं आहे ते सुद्धा आपण थोडक्यात ऐकून घेऊ.
पोलीस प्रशासन म्हणजे अर्चित चांडक साहेब यांच्याबद्दल तर akola सर्व पाहत आहे, ते चांगलं काम करत आहे, पण त्यांच्यासमोरही अकोल्यामध्ये येत असताना डायरेक्ट एक चुनौती आलेली आहे. कारण 6 महिने अगोदर हिंदू महिलावर ते अल्पवयीन होती, त्याच्यावर सुद्धा हा दुष्कर्म केलेला आहे. 6 महिने तो आतमध्ये राहिलेला आहे. आत्ताच त्याला जमानत भेटली, मग हा नंतर त्यांनी हिंदू मुलीला दुसऱ्यांदा टार्गेट केला.
म्हणजे त्याची सवय आहे ही.
यांनी एक प्रकारे akola शहरामध्ये असा एक निर्देशन आणून दिलेला आहे की असा एक संदेश दिलेला आहे डायरेक्टली की ज्या वेळेस गणपती विसर्जन होणार तर त्यावेळेस हिंदू सर्व कुटुंबासह विसर्जनासाठी जातात आणि त्यांच्या घरामध्ये जर त्यांची आई, बहिणी, मुली जर घरामध्ये असतील तर ते सुरक्षित राहू शकत नाही, कारण की आमच्या नजरे त्यांच्यावर आहे. आमचा हे कर्तव्य आहे की हिंदू मुलींवर दुष्कर्म करणे म्हणजे गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी हिंदूंच्या घरामध्ये जाणे आणि चाकूच्या धाकावर त्यांच्यावर दुष्कर्म करणे हे हिंदू समाजाला एक प्रकार मेसेज देण्यात आलेला आहे असा मला कळते आहे. कारण की फक्त हिंदूंनाच टार्गेट करणं हे काय साधारण विषय नाही आहे. आणि मी तो हे एक आवाहन करेन, कारण की ही जी घटना जर त्यांच्या समाजासोबत जर झाली असती आणि आरोपी दुसऱ्या बाजूने जर असता तर akola शहराचं काय चित्र असतं. पण हिंदू समाजाने कुठपर्यंत शांत राहावं हाही एक प्रश्न आम्हाला पडत आहे. तर आमची तर हे विनंती आहे की चांडक साहेबांनी त्यांचा एक चांगला कार्य आहे, लोकांमध्ये ते प्रचलित आहे, लोकप्रिय झालेले आहे आणि आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
याआधी ज्या महिलेवर अशा प्रकारचा अत्याचार झाला होता त्या महिलेने अशा प्रकारचा रिपोर्ट वगैरे दाखल केला का?
रिपोर्ट झालेला होता आणि तो आतमध्ये राहिलेला आहे आणि त्यांच्या पोलीस रिपोर्टसुद्धा पोलिसांकडे त्यांच्या रिपोर्टसुद्धा आहेतच आणि ते त्यांचे आई वडील वगैरे हे सुद्धा गांजा वगैरे विकणारे आहेत, तो पण पोलीसमध्ये आहे, कस्टडीमध्ये आहे.
त्याची आईवडील.
हो, त्याच्या वडील आहे मला असं वाटतं.
तुम्हाला असं वाटतं का की याच्या मागे कोणीतरी वेगळी भूमिका कोणाची तरी आहे किंवा कोणातरी सपोर्ट आहे?
100%, 100%. कारण की दोन दोन वेळा जर तुम्ही अशा कृत्य करणार आणि तुम्ही 6 महिन्यामध्ये जर बाहेर येत असेल तर त्यांची जमानत घेणारा कोण आहे? जमानत घेणारा तर कोणी ना कोणी लागते ना, तर कोण आहे जमानत घेणारा? जर मग जमानतसाठी त्यांना पैसे पुरवणारा कोण आहे?
तुमची सामाजिक संघटना म्हणून तुम्ही आता 12 तारखेला एक तुमचा मोर्चा किंवा तुम्ही राजेश्वर मंदिरातून घेऊन जाणार आहे, त्यात तुमचा काय संकल्प असतो?
आमचा फक्त एवढंच म्हणणं आहे मानवतेच्या नात्याने की मुलीला हा न्याय मिळाला पाहिजे, आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्ट जलद गतीमध्ये हा अंडर टाईममध्ये केस प्रकरण पुरा चालू पाहिजे आणि MPD अंतर्गत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि जे शासनाकडून त्यांना आर्थिक मदत मिळवता येईल ती सुद्धा त्यांना एक गरीब परिवार म्हणून त्यांना ते मिळावी.
आम्ही असं ऐकतो की तुम्ही सुद्धा त्या मुलीच्या कुटुंबियांना आर्थिक मदत केली, तुम्ही जाऊन तिथे आले.
नाही, आम्ही तर काही मदत केली नाही, पण हिंदू समाजाने त्यांना त्यांच्याकडून जे लागत असेल ते मदत केलेली आहे. पण एक बहिणाचा भाऊ या नात्याने आम्ही त्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभे.
चतुर्दशीच्या दिवशी akola घटना घडली, त्या घटनेच्या निषेधार्थ म्हणून देवाभाऊ जुन्या शहरातले एक चांगले सामाजिक कार्यकर्ते आहेत, देवाभाऊ गावंडे म्हणून आपल्यासोबत आज जुडलेले आहेत. देवाभाऊ, तुम्ही या बाबतीत काय म्हणाल?
काहीच नाही, जो प्रकार घडला गणपतीच्या दिवशी ते निंदनीय आहे आणि आरोपीला जवळपास 6 दिवस उलटून गेले तरी पण आरोपी अटक होत नाही. हे प्रशासनाचं फेल कार्यक्रम, पूर्ण प्रशासनाची याची दखल नाही आहे आणि स्थानिक
नाही, प्रशासनाला तुम्ही दोष देण्यात अर्थ नाही.
बिलकुल. हां
एकीकडे आपण असं म्हणतो की शिवची चांडक खूप चांगलं कार्य करत आहेत, मग त्याच्या मागे कोणी, त्याच्या मागच्या कोणी आहे का?
हां हां
त्या प्रशासनाला त्याला कोणी मदत करते आहे का?
नाही, चांडक साहेबाचं खूप चांगलं काम आहे, त्यात काही दुमत नाही, पण यांना पाठबळ करणारे आहे आणि जे आपल्या शहराचं हिंदुत्वाचा झेंडा घेऊन फिरणारे लोक आहेत, समजा जे मोठे लोक आहेत आपल्यापेक्षा, यांनी ह्याकडे दखल दिली पाहिजे, जेणेकरून तो आरोपी लवकर अटक होईल. कारण की कधी हे कृत्य कधी दुसऱ्या समाजासोबत घडलं असतं ना, आज अकोल्याचा चेहरा वेगळाच असता. आज समाज शांत आहे म्हणून आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार आहे, आपली सरकार आहे, त्याच्यामुळे याच्यावर गृहमंत्री आपल्या गृहमंत्र्यांना दखल देऊन आरोपीला अटक करायला पाहिजे. त्याच्यानंतर हा जो परिवार आहे, हा परिवार पूर्ण क्राईम करणारा परिवार आहे. याचा भाऊ क्रिमिनल आहे, याचे बाबा क्रिमिनल आहे, याची आई पण आहे, हे सर्वजण आहे. मग यांना बाहेर फिरू कसे देत आहे? अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे. अशा लोकांना बसून ठेवा ना तुम्ही.
आणि त्याच्यानंतर आपल्या इथं GMCला पण तिथे कोणी आम्ही गेलो होतो त्या दिवशी, माझा स्वतःचा अनुभव आहे. मी रात्री 12:30 वाजता गेलो.
आम्ही समजला आम्हाला ते तुम्ही सकाळी पण तिथे होते, तुम्ही त्यांना काय काय मदत केली बरं?
हां, मी रात्री 12:30 वाजता गेलो. हां, त्याच्यानंतर आम्ही आमच्या ताईला घेऊन गेलो होतो, कमलजीत कौर सामाजिक सहकारी आहे, त्यांना पण त्यांना आर्थिक मदत केली. आम्ही त्याला घेऊन गेलो, कमलजीत कौर म्हणून आहे सामाजिक सहकारी.
कोण कोण होतं तुमच्यासोबत? कमलजीत.
हां, त्याच्यानंतर आम्ही त्याला घेऊन गेलो, आम्ही आर्थिक मदत केली त्यांना.
अच्छा, तर तुम्हाला या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काहीच नाही, त्या दिवशी आम्ही गेलो, ते मुलीला हॉस्पिटलला आणलं होतं, 111 मध्ये आणलं होतं. त्या मुलीजवळ गिनेचुनी आम्ही 4 लोक होतो आणि सर्व लोक फोटो सेशनमध्ये व्यस्त होते, त्याच्यामुळे कोणी आलं नाही तिथे. तिथे आम्ही होतो, ते मुलगी अक्षरशः बसेल होती खाली, तिला ट्रीटमेंट नाही. आणि डॉक्टर लोकांची वागणूक तर एकदम ते कुत्रे असतात ना, कुत्र्यासारखेच आहे ते, सामान्य माणसाला कुत्रे समजतात, हाकलणं, हे करणं, ते करणं. त्याच्यामुळे एवढी बेकार अवस्था होती. आम्ही तिथं बोललो आणि आपल्या अकोल्यात बोलल्याशिवाय होतच नाही, हे प्रथाच आहे. त्यानंतर आम्ही माननीय ठाणेदार साहेबाला फोन लावला, आमदार साहेबांना, खूप कॉपरेटिव्ह साहेब आहेत, त्यांनी मॅडमसोबत बोलून ते काम मार्गी लावलं आणि त्या मुलीचा इलाज चालू झाला. तो परिवार आहे हा खूप सामान्य परिवार आहे आणि अशिक्षित परिवार आहे. त्यांना थोडी समजणार कोणते डॉक्युमेंट असतात, काय असतात, ते पीडित लोक आहेत, त्यांच्यासोबत जबाबदार व्यक्ती पाहिजे होते ना. जसं आपण त्यांना पाठवू राहिलो कुठंतरी, मी तुम्हाला पाठवू राहिलो की जा तुम्ही GMCला, तर त्याच्यासोबत जबाबदार लोक पाहिजेत ना.
तेव्हा मग राजकारण्यांपैकी कोण तिथे आलं होतं?
तिथं सध्या तेव्हा तर कोणीच नव्हतं ना, तेव्हा आम्ही 4-5 लोक होतो, तेव्हा कोणी नव्हतं. त्यांना पाठवून दिलं, त्यांना काय समजणार आहे, ते सामान्य लोक आहेत ना. आमच्यासारख्या लोकांना पाठवलं तर आम्ही काय केलं असतं डॉक्युमेंटली, मग आम्ही ते काम मार्गी लावलं.
त्याच्यासोबत पोलीस वगैरे कोणी नव्हतं का?
कोणीच नव्हतं, कॉन्स्टेबल नव्हता. जेव्हा आम्ही आमदार साहेबांना फोन लावला तेव्हा त्यांनी कॉन्स्टेबल पाठवला, तेव्हापासून कॉन्स्टेबल दिला. आम्ही जेव्हा रात्री त्यांना फोन लावला तेव्हा पण कॉन्स्टेबल भेटला, पहिले कॉन्स्टेबल पण नव्हता. शोकांतिका आहे.
झालेल्या या घटने दिवशी ज्या दिवशी तुम्ही तिथे रात्री गेले तेव्हा तिथे कोण लोकप्रतिनिधी आले होते? तेव्हा तिथे
तिथं तर खरोखर लोकप्रतिनिधी फक्त मर्यादित टाईमापर्यंत आहे. फोटो सेशन झाला की लोकप्रतिनिधी घरी, बाकी तुम्ही सांभाळत बसा, असा विषय आहे तो. फक्त फोटो सेशनसाठीच असते. मग ते कोणते असो, पेढी असो, बड्डे असो, या सर्व फोटो सेशनच आहे. काय झालं त्या दिवशी कोणीच नाही तिथं, लोकप्रतिनिधी कोणी नव्हतं. आम्ही 4-5 लोकच होतो. 4-5 लोकांना आम्ही फॉलोअप घेतला. आणि आता काहीतरी एक आमदार आहेत, त्यांची एक बातमी पाहिली होती मी, ते गेले म्हणून तिथं मदत झाली आणि इलाज चालू झाला. मला ते दिसले नाही, मिस्टर india असतील ते, म्हणून मला दिसले नाही, ते आमदार काही दिसले नाही. आणि माझं एवढं म्हणणं आहे की जे शहराचे लोकप्रतिनिधी आहे, जे शहराचं नेतृत्व करत आहे, ह्या लोकांना पुढाकार घेऊन आज ते मागासवर्गीय मुलगी आहे म्हणून त्या मुलीच्याकडे दुर्लक्ष होत आहे, मला असं वाटत आहे. ते कधी दुसऱ्या याची असती तर लोक त्याच्या मागे असतं, मग त्यांचं पाठबळ असतं. आज ते मागासवर्गीय गरीब गरीब तबक्यातले लोक आहेत म्हणून त्याच्या मागे काही पाठबळ नाही आहे.
घटनेच्या किती वेळानंतर पोलीस स्टेशनमध्ये ही तक्रार दाखल झाली?
तक्रार तर त्याच दिवशी झाली होती म्हणतात, आपल्या इथे लेडी झाली होती ते. नंतर तिला वेदना होत होत्या तर तिला इकडे ट्रान्सफर केलं होतं, म्हणजे इकडे पाठवलं होतं. आणि तिच्यासोबत कोणीच नव्हतं, कॉन्स्टेबल नव्हते, कॉन्स्टेबल पण आपण नंतर लावले.
या प्रसंगानुसार सामाजिक हिंदू संघटनेचे संदीप बाथो आपल्यासोबत आहेत.
मातूजी, तुम्ही काय सांगाल या घटनेबद्दल?
जय श्री राम. मैं सिर्फ आह्वान करता हूँ कि 12 तारीख को रायेश्वर नगरी, रायेश्वर मंदिर अपने वहाँ पर मोर्चा, भव्य जन आक्रोश मोर्चा है, तो सब माँ माँ बहन जितने भी अपने बंधु बहिनी सब उपस्थित रहे अच्छे से अच्छे इससे बस हिंदू पीड़िता के सम्मान में हर हिंदू मैदान में.
इस घटना के दौरान जो घटना हुई इसमें आपका क्या कहना है?
ये जो आरोपी है जिसने दुरुस्त काम किया है उसको कड़ी से कड़ी सजा दी जाए और उसके घर को दुरुस्त किया जाए. और बाकी जो वो पीड़ित की जो माता पिता है उनको पुलिस प्रोटेक्शन दिया जाए जब तक ये केस कार्रवाई नहीं होती पूरी तो उसको पूरा न्याय नहीं मिलता. और 12 तारीख को आक्रोशित मोर्चा रखा गया है, तो सभी हिंदू जागरूक, सिर्फ राजकारण को छोड़कर हिंदू तो है अपनी ताकत बताए और 12 तारीख को जल्द से ज़्यादा से ज़्यादा हिंदू बहन माता पिता ये सभी मोर्चे में सहभागी रहे और ये मोर्चे को साकार करें.
आपल्यासोबत सकल हिंदू समाजाचे आकाश सावते सुद्धा आलेले आहेत. या घडलेल्या घटनेबद्दल ते सुद्धा आपल्याशी चर्चा करणार आहेत. आकाशजी, तुम्ही काय काय सांगाल या घटनेबद्दल?
जय श्री राम. गणपति विसर्जन के दिन akola शहर में एक दुर्घटनीय घटना घटी है. हिंदू बहन पर अत्याचार करके चाकू की नोक पर बलात्कार किया गया. मानसिकता लोगों के खिलाफ में आने वाली 12 तारीख को सकल हिंदू समाज की ओर से जन आक्रोश मोर्चे का आयोजन किया है, लेकिन फिर भी आरोपी अटक होने के बाद में भी समाज का आक्रोश थम नहीं रहा. समाज का बोलना है कि उस आरोपी को फास्ट ट्रैक कोर्ट में जल्द से जल्द केस दाखिल कर उसको फांसी की सजा दी जाए. और एक स्थानिक akola महानगर पालिका के अधिकारियों से हमारी समाज की एक विनती रहेगी कि उसका जो घर है वो भी एक अतिक्रमण जगह में स्थापित किया है, उसके घर को भी ध्वस्त किया जाए. जिस तरीके से भारत के एक राज्य में यूपी में माननीय योगी जी के राज्य में ध्वस्त किया जाता है, इस देशद्रोही मानसिकता वाले लोगों का घर ध्वस्त किया जाता है, उसी तरीके से यूपी पैटर्न भी हमारे यशस्वी लाड़के मुख्यमंत्री देवा भाव से हमारी विनती रहेगी कि यूपी पैटर्न इस akola शहर में भी शुरुआत की जाए. और यशस्वी प्रधानमंत्री हमारे माननीय मोदी जी, इनसे समाज का एक निवेदन रहेगा कि इनकी सजा दिखाई जाए और इन्हें इनकी जो मानसिकता है, जो देशद्रोही मानसिकता है, उस मानसिकता को खत्म करने का काम किया जाए. इस तरीके से हमारे सकल हिंदू समाज की सरकार से आह्वान है, प्रशासन से आह्वान है. और akola शहर में पिछले 4-5 दिनों से उस बच्ची को इलाज शुरू किया गया है, वो एडमिट है। कुछ राजनीतिक हुए जो वहाँ पर अपनी राजनीति रोटी सेकने आ रहा है, मैं उनसे भी आह्वान करूंगा कि आप अपनी राजनीति चप्पल बाहर उतार कर आइए, क्योंकि ये राजनीति नहीं है, धार्मिक विषय है, बच्ची का मामला है। बच्ची पे क्रूरता से एक अत्याचारी, बहुत बड़ी घटना, बहुत बड़ी हिम्मत करके उस पर बलात्कार किया। तो ऐसे विषय में राजनीति छोड़कर, राजनीति रोटी ना सेकते हुए अपनी राजनीति वोटर बैंक को बाजू में रखकर धर्म के लिए काम करे, समाज के लिए काम करे, हिंदुओं के लिए काम करे, जन आक्रोश में उपस्थित रहे। हमारी आपसे विनंती है कि इस तरीके की राजनीति रोटी ना सेके। जिस तरीके से आपने वहाँ उपस्थित होकर मेडिकल की सुविधा करवाई, ये सुविधा करवाई, वो सुविधा करवाई, इस तरीके से जो मीडिया में वातावरण बनाया है ये गलत है। मेरा आपसे आह्वान है कि इस तरीके की राजनीति ना करें। अगर आपको सच में धर्म के लिए जागना है, धर्म के लिए आना है, तो आने वाले 12 तारीख को आप अपने मतदारों के साथ में इस जन आक्रोश में जय श्री राम बोलकर भगवा ध्वज लेकर हमारे साथ में आइए। जब हम आपको सच्चा हिंदू और सच्चा कट्टर आमदार समझेंगे।
अलीकडे अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्या अकोल्यात गणकी भागामध्ये ज्या मागासवर्गीय मुलीवर अत्याचार झाला त्या प्रकारामध्ये याच्या आधी पोलिसांचे जे कार्य चांगले होते त्या कार्यावर प्रकारचा पडदा पडला, काळोख साजला गेला. पोलीस प्रशासनाने त्या भागातही काही CCTV लावले असतील, या भागातही काही CCTV लावले आहेत, परंतु तोसिफ नावाचा जो मनुष्य आहे त्याने जे कृत्य केलं त्या कृत्याच्या नंतर तिथून तो जिथून तो पळून गेला त्यांच्या CCTV मध्ये तो कुठे आला का, आला का नाही, हे सुद्धा पोलिसांच्या साठी एक प्रश्न आहे. तुम्ही यावर पोलिसांसाठी काय काय बोला?
मी सर्वप्रथम ही जी घटना घडली गळंकी भागामध्ये त्या घटनेचा जाहीर निषेध करतो व राहिला पोलीस प्रशासनाचा विषय, जिल्ह्याचे जे कर्तव्यदक्ष SP आहेत आपले अर्चित चांडक साहेब, हे जेव्हापासून यांनी पदभार घेतला, जेव्हापासून यांनी पदभार स्वीकारला तेव्हापासून जे क्रिमिनल आहेत आणि जे क्राईम करतात, जे वेळोवेळी जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था भंग करतात, अशा लोकांना जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी आळा घातलेला आहे. त्यांच्या नेतृत्वामध्ये जो क्राईम करणारे लोक आहेत ते क्राईम करणारे लोक आता बिळात लोपलेली आहेत आणि जिल्हा पोलीस अधीक्षक जे आता ही जी घटना घडली गणेश विसर्जनाच्या दिवशी, यावरही जिल्हा पोलीस अधीक्षक चांडक साहेब यांच्या नेतृत्वामध्ये 2 ते 3 टीमा गठीत झालेल्या आहेत आणि लवकरात लवकर त्या आरोपीचा शोध ते घेणार आहेत आणि आरोपीचा शोध घेतल्यावर त्याची धिंड काढणार असं आम्हाला आमच्या हिंदू समाजाकडून जिल्हा पोलीस अधीक्षक यांना विनंती आहे की त्याची जिल्ह्याभरामधून त्याला नग्न करून त्याची धिंड काढण्यात यावी, हीच मी पोलीस अधीक्षकाकडे विनंती करतो व सर्वांना, प्रशासनाला आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांचं खरोखर कौतुक करतो, कारण की त्यांची जे कारकीर्द आहे, जेव्हापासून त्यांनी चार्ज घेतला त्यांनी गुंडगिरी असो, छेडखानी असो किंवा असे असंख्य प्रश्न असो, यावर त्यांनी आळा बसवला आहे व येणाऱ्या काळातही अशा काही घटना घडतील त्यावरही ते आळा बसवतील अशी मी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना विनंती करतो.
तुम्ही या ज्या घटनेपासून काय शिकवण द्याल हिंदू समाजाला?
मी तर एवढा मोठा नाही की समाजाला शिकवण देईल, पण मी समाजाला एक रिक्वेस्ट करू शकतो की ही जी घटना घडली ही अत्यंत निंदनीय आहे. अशी घटना परत घडायला नाही पाहिजे. यासाठी मी सर्व माझ्या माता भगिनी, युवा युवती यांना सर्वांना आवाहन करेन.
खरं तर या सर्व घटनेतून असं शिकायला मिळते, अकोलेकरांनी, अकोलेकरांच्या प्रत्येक कुटुंबाने, हिंदू कुटुंबाने, तो कुठलाही कुटुंबदार असो, कारण तो या घटनेचा एक साक्षीदार बनवायला नको आणि या घटनेवरून अशी एक शिकवण आपल्याला मिळायला पाहिजे. प्रत्येक कुटुंबातल्या कुठल्याही मुलगी असो, स्त्री असो, त्याला घरी एकटीला सोडायचं नाही. प्रत्येकाने त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या आजूबाजूला शेजारी जर अशा प्रकारचे कोणी युवक असतील किंवा अशा प्रकारचे कोणी गुन्हेगार असतील त्याच्याबद्दल माहिती जवळच्या पोलीस स्टेशनला द्या. नागपूरच्या पोलीस स्टेशनचे पोलीस अधीक्षक जे पोलीस PI जे आहेत दारे साहेब, यांनी खूप चांगली आणि मोलाची कामगिरी करून त्या मुलीला ताबडतोब न्याय दिला आणि हॉस्पिटलमध्ये पाठवलं. जरी ते पहिल्या दिवशी तिला लेडी हॅडिंगमध्ये पाठवलं असेल, तिथे ते सुव्यवस्था झाली नाही म्हणून तिने दुसऱ्या दिवशी सकाळी मेन हॉस्पिटलमध्ये पाठवलं आणि हिंदू सकल समाजाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी जाऊन तिची दखल घेतली आणि प्रत्येकाला तिला न्याय दिला. या घटनेमुळे हिंदू सकल समाज किती जागृत आहे हे यावरून दिसायला येते.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.